दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अहो, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा विशालगडाकडे निघाले, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा विशालगडाकडे निघाले तेव्हा आमचे बाजी प्रभू बोलले, महाराज तुम्ही विशालगडावर पोहोचा, लाख मेले तरी चालेल पण लाखांचा पोशिंदा वाचला पाहिजे. आणि तो लाखांचा पोशिंदा माझा शेतकरी आहे. आणि तो शेतकरी आज जर तुम्ही संपवायला निघाला असाल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. दुसरी गोष्ट, आडवण गावची जमीन, आडवण गावचा निसर्ग, आडवण गावच्या नदी आणि आडवण गावचे पर्वत रांगा या म्हणजे महाराष्ट्राची एक चेरापुंजी आहे, हे लक्षात घ्या. त्या गावाला दोन्हीकडून दोन नद्या सुजलाम सुफलाम अशा वाहत आहेत. सह्याद्रीचे पर्वत गोंडस आणि साजरे दिसत आहेत. दोन दोन नद्या वाहत आहेत. सुपीक जमीन आहे, तिथं माझा शेतकरी भात पिकवतो, तिथं माझा शेतकरी गहू पिकवतो, तिथे माझा शेतकरी हरभरे पिकवतो, गाई, गुरं, वासरं, शेळ्या, बकरा यासारख्या पशुपालनाच्या शेती करतो आणि त्या शेतीवर माझ्या शेतकरी बंधू भगिनींचा उदरनिर्वाह चालतो. पण निर्दयी सरकार असं का तीच जमीन जी आमची पोट चालवते, जी जमीन आमचा हृदय आहे, जी जमीन आमचा श्वास आहे, जी जमीन आमचा ध्यास आहे, ती जमीन आज हे सरकार आमच्यापासून हिसकावून घेऊ पाहत आहे. ते जमीन, त्या जमिनीवर आज हे सरकार प्रकल्प आणू पाहत आहे. काय कारण? जिथे ओसाड पडीत जमीन पडलेल्या आहेत तिथे तुम्ही हा प्रकल्प न्यावा. तिथल्या लोकांना रोजगाराची गरज आहे, तिथल्या लोकांना तुम्ही रोजगार द्यावा. इथे गरज नाही, आम्ही त्या शेतीवर खुश आहोत.
आम्ही इगतपुरी तालुक्यातून आड आडवण पारदेवी या शेतकऱ्यांचं आणि दोन दिवसापासून पायी पायी प्रवास करत जिल्हाधिकाऱ्यांच्या दरवाजापर्यंत आलो. या याचा अर्थ असा नाही का आजच आम्ही जागे झालो. गेल्या दोन अडीच वर्षापासून आमचे सर्व शेतकरी जिथं नको म्हणजे पाहिजे त्यांना सर्वांना यथाभूत विनंतीपूर्वक आम्ही अर्ज दाखल केलेले. ते मुख्यमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, न्यायालय असेल, मंत्री असतील, अधिकारी असतील, यांना सर्वांना विनंतीपूर्वक आणि आम्ही निवेदनं दिलेले आहे गेली दोन अडीच वर्षापासून. तरी पण शासनाने हात घातलेला आहे का ही आडवणचीच जमीन आम्हाला एम I D सीसाठी पाहिजे. आता आमच्याच भगिनीने एकदम सविस्तर आणि मोजकं सांगितलेलं आहे की सुपीक जमीन आहे, अत्यंत सुपीक जमीन आहे, निसर्गरम्य आहे. मला हे सांगायचं आहे बंधूनो, मी नुसता लोकप्रतिनिधी नाही, M I D C Satpur M I D सीमध्ये मी चाळीस वर्ष नोकरी केलेली, तेही चांगल्या उत्तम प्रकारे, पण त्याच्यामध्ये पंधरा ते वीस वर्ष मी कामगार नेता म्हणून राहिलेलो आहे.
आज या ठिकाणी अडवण पारदेवी या गावचे शेतकरी त्यांच्या गावापासून तर Nashik जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी मोर्चा घेऊन, अर्धनग्न पायी मोर्चा घेऊन आलेले आहे. आम्ही अंबड सातपूरचे जमिनी देऊन झालेलो प्रकल्पग्रस्त शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यांची ते जमीन घेत आहे. पर आमची जमीन घेऊन तुम्ही काय वाट लावलेली आहे हे या आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मागच्याच बैठकीत सांगितलं होतं की तुम्ही अडवणची जमीन घेण्या अगोदर अंबड सातपूरच्या अकराशे हेक्टरचं ऑडिट करा, तपासणी करा. तपासणी जर केली तर तुम्हाला या अडवणच्या शेतकऱ्यांची जमीन घ्यायची गरज पडणार नाही. परंतु जिल्हाधिकारी साहेबांचं काय मत आहे आम्हाला समजून नाही राहिलं आणि तिसऱ्याच दिवशी त्यांनी शे दोनशे police घेऊन जे काय अडवणच्या शेतकऱ्यांवर लाठीचार्जच्या हिशोबाने जी तयारी केली त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. अरे ते गरीब शेतकरी ते चर्चेला तयार आहे, बैठकीला तयार आहे, तरी तुमच्यावर तुम्ही त्यांच्यावर police स्टेशनचा धाक दाखवताय. त्यांच्या मागण्या त्यांच्याशी चर्चा करायची सोडून तुम्ही जर अशा पद्धतीने धाकड तपाशा करून जर हे जर करत असाल तर हे शेतकरी पण त्यांना त्यांची जागा दाखवून देतील. माझी हात जोडून, अरे तुम्ही पांजरापोळ घ्या ना, पांजरापोळ का घेत नाही? पांजरापोळ तर जवळ आहे, दळणवळणाच्या दृष्टीने चांगली आहे, सिटी लगत आहे, शहरालगत आहे, एम I D C लगत आहे, ती जागा का घेत नाही? आणि एवढं निसर्गरम्य असलेलं हे शेतकऱ्यांना का उद्ध्वस्त करताय? अरे या एम I D सीत हे इतके दलाल आहे. ही एम I D C म्हणजे एक दलाल आणि एक भ्रष्ट आणि एक नालायक संस्था आहे. त्या संस्थेचा जर भ्रष्टाचार बघितला तर जगात असं कोणीच नाही की या एम I D C एवढा भ्रष्टाचार कोणी करेल असेल. सगळे भूखंडावर माजलेले आहेत. आणि या सगळ्या विषयाला अनुषंगून जर हे लोक जर या गरीब शेतकऱ्यांची जमीन घेत असेल तर आम्ही सर्व अंबड सातपूरचे प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्या पाठीशी राहू आणि अधिकाऱ्यांना यांच्या खुर्चीवर बसू देणार नाही, एवढं उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, एवढीच मी हात जोडून विनंती करतो.